तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज आहे आपला twenty eight days twenty eight व्लॉगचा day twenty two. आजपासून आपला फक्त सात व्लॉग राहिलेत, जे की आपला twenty eight days twenty eight व्लॉगचं हे challrnge कंप्लीट होईल त्यानंतर. आणि आता पप्पा ते वांगे काढून तर आलेले आहेत आणि मम्मी बनवते डबा. ह्या काय इथं मम्मी बनवते डबा. आता
हे बघ, वांगी काढलेली पप्पानी, किती छोटी छोटी काढल्यात.
घेतलाय तो पण शूट मी. तर आता डबा ते बांधल्यावर इथून निघायची कॉलेजला. ओम येते आज इथपर्यंत, घरापर्यंत येते आज तर गेला. आणि हे बघा मित्रांनो, पप्पा आता काढतात आपल्या ताज्या झाडाची ताजी ताजी वांगी एकदम सकाळ सकाळ. आताच पप्पा कामावरनं आलेत आणि लगेच वांगी काढायला गेलेत, कारण ह्याच वांग्याची भाजी मी आज डब्यांना देणार आहे. तर मित्रांनो, आम्ही कॉलेज ते सगळे करून आलोय, पण आता आम्ही थोडं इथं पालखी पण आलती ना, त्यामुळं थांबलेलो इथं. मला दाखवतो काहीतरी कसं आहे इथं. आधी रिसॉर्ट टाईपमध्ये होतं, पण आता ते नॉर्मल आहे. त्या रिसॉर्ट त्या बाजूला आहे, तिकडं पुढच्या ह्या बाजूला आहे पुढं. तो हा वॉटर पार्क होता इथे आधी, पण आता तो नाही राहिला, बंद होऊन खूप वर्ष झाली त्याला. आम्ही रोज रस्त्याने येता जाताना बघायचं, बोललो आज एक्सप्लोरच करू म्हणून आज इथंच आलो डायरेक्ट. हा हो,
इथं काय आहे?
अरे तिकडंच वॉटर पार्क होता आता का,
हे काय इथं बसेल
बॅरिगेट लावला तिथं.
माणसं झोपली का वाटतंय.
त्या टायमाला एसी बीसी लावून ठेवलेलं वाटतं खाली. बघ एसीचा वेंट दिसतात
हम्म.
का आतमध्ये असं आहे.
ह्याच्यावर बसायचंय
हा इथं
आणि ते दाखवू दाखवू शकतो, इकडनं दाखवू. निघू
ते सामान ते ठेवतात ते रे खालचा एरिया. बघू कुठला वॉचमॅन बिचमॅन यायचा आपल्याला अर्धा.
गाडी असते ते
हा बघ ये इथं जा, इथं हा दिसते काय हा दरवाजा. ओ भाऊ, काय बोलायचं तुम्हाला यावर?
एसी लावलेत.
एसी लावले होते बोल होते, आता नाही येत. तर मित्रांनो आम्ही बोललो इथं आता हाय काय रोज आम्ही इथंच येत, इथनंच रोज ये जा करतो म्हणून बोललो बघून घ्यावा. आणि तशी पण इथं पालखी थांबलेली म्हणून आम्ही थांबलो इथं, नाही तर आम्ही नसतं थांबलो इथं. गाडी ते सगळं लावलेलं, आता गाडी ते काढतो आणि तुम्हाला याचा एंट्री पॉईंट दाखवतो, जिथं हा वॉटर पार्क होता तो पण दाखवतो तुम्हाला आता.
हा तर भाऊ आपला गाडी काढतोय आता. हा तर निघालाय पुढं आता रिसॉर्टच्या इथं.
तर ना आता आम्ही आमच्या इथं पोचलेलो आहे. ओमनी पण सोडलाय, आता ओम जाईल, मी पण निघतो आता इथनं. चल. तर मित्रांनो, आपण काल जो टेबल काढून आणलेला माझ्या रूममध्ये, आता त्या टेबल आणले आहेत लावायला कपडे. माझे अख्खे कपडे इथे आहेत ते. आता ह्यांच्यातल्या अर्ध्यांना इस्त्री मारावी लागेल, परत अर्धे त्यांना काय नाही इस्त्री मारली तरी चालते. आता बघू, आज तर नाही इस्त्री मारणार, परत उद्या शनिवार आहे, पण शनिवारी कसा आता आमचा कॉलेज तर नसतो, पण उद्या कॉलेज आहे का तर प्रेझेंटेशन चालू आहेत ना आमचे. मग माझं आहे वेब टेक्नॉलॉजीचा प्रेझेंटेशन आहे उद्या आणि असाइनमेंट पण सबमिट करायचं आहे, तर त्यामुळं उद्या पण नाही जमणार. परवा दिवशी मस्तपैकी इस्त्री विस्त्री मारून ठेवीन. आता फक्त नॉर्मली असेच ठेवून देतो कपड्यांमध्ये सगळे कपडे, म्हणजे कसं परत इस्त्री विस्त्री मारून ठेवेन. आणि बाकी जे आपले ट्रॅक टी शर्ट आहेत, मी जास्त करून तर टी शर्टच घालतो आता, शर्ट एकात दोनच घालतो, मोजके शर्ट घालतो, बाकी सगळे तर टी शर्टच घेतो आता मी, कारण टी शर्टला इस्त्री विस्त्री मारायची काही टेन्शनच नसतं ना, काढला कपाटातनं डायरेक्ट घातला. तर आता ते सगळं ठेवून घेतो, नंतर बघतो अजून एक वेब टेक्नॉलॉजीचा असाइनमेंट लिहायचा, जो की मी अजून लिहिलाच नाही, त्याचे पण चार पाच पेजेस लिहायचे, ते पण लिहितो. आधी हे कपडे ठेवून घेतो. तर मित्रांनो, आता माझे सगळे कपडे लावून जा. हे बघा, इथं मी सगळे लावलेत. हा टी शर्ट आता मी उद्या घालीन म्हणून त्याला पुढे ठेवला आहे. बाकी सगळ्या कपड्यांना इस्त्री मारायची गरज आहे. टी शर्ट सोडले तर एक टी शर्ट आहे, त्याला पण इस्त्री मारायची गरज आहे, कारण त्याचा कपडा जरा वेगळा आहे. पण बाकी सगळे इस्त्री मारायला चालेल. तर आता हे तर आपल्याला लावलंय सगळं, ह्याला करतो बंद. आणि हा टेबल मी माझ्या रूममध्ये काय घेतला माहिती काय, तसं मम्मीला तिथं जागा कमीच पडत होती, पण बोललो आता इथं कसं आपल्या रूममध्ये तुम्हाला माहिती आहे फक्त एक खाट होती ती, बोललो ह्याच्यावर पण मस्त खिडकीच्या इथं बसता येतं, इथं आपला सेटअप ते असते, इथं बसूनच मस्तपैकी आपला सेटअप ते बघताना येतोय. आणि आता आपला किती डे ट्वेंटी टू चालू आहे, म्हणजे आता फक्त आपले आजचा व्लॉग सोडला तर फक्त सहा व्लॉग राहिलेत आपले, सहा दिवस राहिलेत आपला चॅलेंज संपायला. तर पण ह्या च्या ह्या चॅलेंजमुळे मी डेली vloging करायला लागलो. मला वाटलं नव्हतं मी डेली vloging करेल म्हणून, पण केली आता, काय सांगू तुम्हाला. आणि बॅक कॅमेरा बिमेराच्या नादात आहे बघा, दोन पॅन्टी इथंच राहील. आता त्यातली ती जी ब्लॅक पॅन्ट आहे ना, तिला एक मस्त इस्त्री मारतो आणि ती घेतो उद्या घालायला. तिला जाम दिवस नाही ना म्हटलं तरी तीन चार महिने झाले तिला घातलीच नाही मी. बाकी मी दोन पॅन्ट घेतलेल्या ना वेगळ्या बॅगी पॅन्टी म्हणून असतात त्या, तर त्याच घालतो. आणि बाकी ज्या स्किनी टाईप जीन्स आहेत त्या मी घालतच नाही. एक तर मित्राला दिले, महिना झाला आहे त्याला देऊन, ती नाही अजून आणली मी त्याच्याकडनं. आता त्याला पण फोन लावतो, बोलतो ये ती पॅन्ट घेऊन, म्हणजे ती पॅन्ट ही पॅन्ट पण गा वापरायला सुरुवात करतो, नाही तर परत खराब होऊन जातील अशाच ठेवून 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 ठेवून. मी आता जेवायला बसत होतो, तुम्हाला चपात्या दाखवतो आता. ह्या बघा, या चपात्या बनवल्यात या मॅडमनी. इकडे बघ, इकडे बघ, बघ जरा, चौकोनी चपात्या, चौकोनी
हम्म. काय नाही होत त्याला, खायचेच तर आहे, पोटात तर जाणारच आहे.
चौकोनी चपात्या बनवल्यात. आणि मी अजून कपाट लावते आता. आणि तुम्हाला बोललेलो ना फिश टँक मी आता दुसऱ्या टॅबलावर ठेवलेला त्या दिवशी, कालच ठेवलेला त्या दिवशी काय, तो हा बघा इथं ठेवलाय तो आम्ही, तो बघा कसा फिरतोय तो एक मासावर. तर आता जेवून घेतो सगळं. गेली का पाठण गेली. आणि हे बघा आमच्या बहिणीचा अभ्यास,
Minus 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 plus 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 plus
minus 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 असते वय.
हम्म. नाही, मायनस मायनस प्लस असतं.
इथं बघा minus minus minus
plus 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 minus minus plus minus plus plus minus plus plus.
plus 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 minus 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 plus पण मायनसच. तसे मायनस मायनस मायनसच लिहिले तिथं, हुशार. तर मित्रांनो आता जेवण ते सगळं झालेलं आहे आणि आता मी बसतोय असाइनमेंट लिहायला, कारण उद्या परत सकाळी कोण लिहिल, सकाळी लिहायला एकतर कंटाळा येतो. त्यामुळे बघा इथं पेपर घेतलेत, असाइनमेंट काय लिहायचं तो काढलं मी चॅट जी पी टीवरनं. तर आता असाइनमेंट लिहितो आणि ओमला पण जस्टच सांगितलेलं फोन करून, तो पण आता लिहायला बसते असाइनमेंट. मग लिहू, उद्या प्रेझेंटेशन होईल, सगळं होईल, बरं आहे उलटं. तर पटकन आता लिहून घेतो असाइनमेंट. तर मित्रांनो आता माझा असाइनमेंट लिहून झालेला आहे. आता नऊ वाजलेत, जास्त काय टाईम झाले पण आपला असाइनमेंट ते सगळं लिहून झालं आहे. आता लॅपटॉपला तर शटडाऊन करायचा विचार होता पण नाही करणार, कारण परत आपण हा व्हिडिओ अपलोडिंगला लावल्यावर परत अजून सेटिंग करावं लागतील ना, त्यामुळे त्याला पण चालूच ठेवतो, त्याच्यावर काय तर लावून ठेवतो, म्हणजे ते करत करत सगळं होईल. आणि ओमचं काय माहिती लिहून झालं का नाही, त्याला फोन लावलेला लिहून झाले झाले मी, पण त्यांनी फोन काय उचलला नाही. तर मित्रांनो हाच होता आपला आजचा व्लॉग. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, धन्यवाद.